नमस्कार. आज आपण बनपुरी या गावामध्ये आलेलो आहोत. आटपाडी तालुक्यामध्ये डाळिंब ही क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे, परंतु आज ह्या वातावरणामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अतोनात पावसामध्ये इथल्या डाळिंबाची खूप दुर्दशा झाली आणि प्रत्येक वेळेस पेपरला, टी व्हीला किंवा बाकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमांमधनं आपण कंटिन्यू बघत होतो की नाही बाबा, इथं काही शेती डाळिंबाची परवडेना झाली आहे आणि बऱ्याच जणांनी डाळिंब आता काढण्याचा सुद्धा प्रयत्न यावर्षी केलेला आहे. तर ह्या माध्यमातून <clears throat> आज बनपुरी या गावामध्ये आपण अनिल दत्ता महाजन यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत.
दत्तात्रय महाजन.
यांच्या शेतामध्ये अशा पद्धतीची एक छानरित्या डाळिंबाची बाग ही आपल्याला समोर दिसत आहे आणि ह्या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे की पूर्ण पावसामध्ये ही बाग त्यांनी आणलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत की आज ह्या बागेचं व्यवस्थापन करण्यासाठी तुम्हाला काय अडचणी आल्या आणि ही बाग तुम्ही कशा पद्धतीनं हँडल केली. तर अ, महाजन साहेब, अ, तुम्ही आमचे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगा की कशा पद्धतीने आपण हे कार्यक्रम केला.
नमस्कार, मी अनिल दत्तात्रय महाजन, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हे माझं इत्रेल सोळा मेचं आहे, पण पूर्ण सोळा मेचं इत्रेल असताना मला वीस मेपासून जे पाऊस चालू झाला ते पाच सहा महिने पाऊसच होता आणि माझी सुरुवातीला तीन वेळा अं, फुलगळ झाली. मग त्यावेळा मला शंकाच होती, आता हे सेटिंग होईल का नाही. मग मी आमचे अं, अक्षय सागर मार्गदर्शक त्यांना विचारलं, बाबा हे होईल का माझं? तर ते म्हणले तुम्ही काय काळजी करू नका, सेटिंग होऊन जाईल. त्यांनी मला एक औषध दिलं. औषध सोडल्यानंतर हे जे तुम्ही आता बघताय हे पूर्ण आणि एक नंबर क्वालिटीचं हे सेटिंग झालेलं आहे. हा मला विश्वास पण नव्हता की सेटिंग होईल म्हणून, कारण माझी तीन वेळा अ, फुलगळ झाली होती आणि त्यांच्या ह्यानं मी अ, मार्गदर्शनानंतर औषधं स्प्रे चालू केलेत. हे आताही तुम्ही बघतो बघू शकता, एक हीट मला डांबरी बघायला मिळत नाही एकही, आणि साईज पाचशे, सहाशे, चारशे, साडेचारशेपर्यंत आहे.
महाजन साहेब, हे करताना तुमची पानगळ किती तारखेची होती आणि तुम्हाला हे सेटिंग व्हायला किती वेळ गेला हे तुम्ही सांगा.
हे सोळा मेचं मी इत्रेल मारले, जवळजवळ मला एकशे वीस ते एकशे तीस दिवस गेले. मला सेटिंगच पुन्हा एकशे तीस दिवसानंतर हे माझं सेटिंग झालेलं आहे.
म्हणजे आज एकशे वीस ते तीस दिवस जाऊन सुद्धा आज सरासरी आपल्याला साडेसहा महिन्याचा हा पिरियड आहे त्या दिवसापासून.
हो हो
तर साडेसहा महिन्यामध्ये आपल्याला पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत ही फळं दिसत आहेत.
हो.
आणि ही जी सगळी किमिया आहे, ही सगळी किमिया अक्षय सागर साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे, ज्यांचं <clears throat> Maharashtra कृषी उद्योग आटपाडी येथे चांगल्या प्रकारे एक शॉप आहे. तर आपण ह्या ज्या प्लॉटची जी परिस्थिती आहे आणि ह्या प्लॉटमधनं आपण हे कशा पद्धतीनं बाहेर काढलं, तर मी अक्षय सागर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्लॉटची माहिती आपल्या आपल्या शेतकऱ्यांना द्यावी की जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा निश्चित त्याचा फायदा होईल. अक्षय सागर साहेब.
तर आपण बघू शकता आता हे रिझल्ट दिसतातच. मी काय बोलायची गरज नाही, आमचे शेतकरीच बोलतात. कारण स्वतः बोलणं आणि शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणं की काय रिझल्ट आहेत, काय शेड्यूल आहेत, हे महत्त्वाचं आहे. कारण आज डाळिंब शेती जर बघितली तर महाराष्ट्रात जवळपास सत्तर टक्के डाळिंब हे पूर्णपणे लॉसमध्ये ह्या वर्षी, कारण एवढा पाऊस झालेला आहे आणि विक्रमी पावसानं पूर्णपणे डाळिंब शेतीला ध्वस्त केलेलं आहे, उद्ध्वस्त केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती होती. बनपुरीसारख्या गावामध्ये आमचं सरासरी पर्जन्यमान अडीचशे मिलीमीटर असताना ते नऊशे मिलीमीटरपर्यंत पाऊस पडलेला आहे. आणि ह्या कठीण परिस्थितीमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना व्यवस्थित शेड्यूल दिल्यामुळे डाळिंबाचं हे सेटिंग झालेले आहेत. शेतकरी आम्हाला विचारतात की जनरली नव्वद दिवसापर्यंत हा ह्याचा पिरियड असतो, आपला सेटिंगचा पिरियड.
बरोबर.
तर नव्वद दिवसानंतरही शेतकरी म्हणायचे नव्वद दिवस झाले, तीन महिने संपून गेले की आपली बाग सेटिंग होईल का नाही. म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, आपण ह्याच्यावर न्यूट्रिशन बॅलन्सचं एवढं चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामध्ये ती पूर्णपणे बाग सेटिंग होऊन जाईल, ज्यामध्ये आम्ही ॲग्रिकॉसचे चांगले चांगले प्रोडक्ट वापरलेले आहेत न्यूट्रिशनमध्ये. खालून कॅल्कॉस वगैरे आपलं जे कॅल्शियम येतो तो दिला त्यावेळेस सेटिंगच्या कालावधीत, जेणेकरून तो लिचआउट झाला नाही पावसामध्ये आणि त्याने उत्तमरित्या आम्हाला वर कॅल्शियमची कमतरता न होऊ देता चांगलं सेटिंग करून दिलेलं आहे. त्यानंतर तेलकटसाठी आपली पूर्णपणे टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, त्यामध्ये शाडो फाईट, कंबोज यासारखे चांगले चांगले प्रोडक्ट, खालून सिलीबेस दिला, त्यामुळे जो झाडावर ट्रेस आलेला तो पूर्णपणे कमी झालेला आहे. मायकॉसमुळे आमची चांगली मुळी चालू झाली आणि सगळ्यात चांगलं झाडाचं मूळ चांगलं असेल तर फळ चांगलं आहे. हे झाडामध्ये हे आमचं तत्व आहे आणि हे तत्व आम्ही प्रत्येक बहारात आम्ही पाळतो, शेतकऱ्यांना पाळायला होतो. प्रत्येक आठवड्याला शेतकऱ्यांना तुमची मुळी चालू आहे का बघा पहिली, मुळी चालू असेल तर बरं फळ चांगलं दिसणार आहे. आणि मागच्या वर्षी आम्हाला हाच प्रॉब्लेम आला होता की ह्या प्लॉटमधली मुळी बंद पडलेली, शेतकऱ्यांच्या लक्षात आलं नाही. पावसामुळे माझ्याकडे पण भरपूर शेतकरी असल्यामुळे मला इथे येता आलं नाही वेळेवर आणि त्यामध्ये जरा थोडा आम्हाला वीस तीस टक्के डांबऱ्याचा आपल्याला मागच्या वर्षी फटका बसलेला, पण ह्या वर्षी आम्हाला तसं काय ह्या प्लॉटमध्ये आता वाटत नाही.
हो, बसला होता.
असेल दोन तीन टक्के, कारण तेवढा पावसाने येणारच आहे. म्हणजे काय आपण निसर्गापुढे आपण जाऊ शकत नाही, पण त्यातून आपण चांगला माल आणणे, चांगल्या क्वालिटीचे उत्तम फळं आपण मिळवणे हे गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीने आम्ही मार्गदर्शन करत आमचे चांगले चांगले शेतकरी जे आहेत त्यांना आम्ही मार्गदर्शन करतोय आणि ते फॉलोअप करतायत, म्हणून ही शेती नुसतं मार्गदर्शन करणे आणि सांगणे ह्यात फरक आहे आणि तो फॉलोअप घेणे विश्वास ठेवून हे महत्त्वाचं आहे.
निश्चितच
आणि महत्त्वाचं पस्तीस फवारणीत हे माझं सगळे झाले. कमी खर्चात व्यवस्थित व्यवस्थापन असल्यामुळं हे मी सक्सेस झालेलो आहे.
एक नंबर. आणि जगताप साहेब, हे किती वर्ष झालं तुम्ही सातत्य करताय?
महाजन साहेब,
किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
हे मी पाच सहा वर्ष झाले.
आणि पाच सहा वर्षापासून तुम्ही अक्षय सागर साहेबांचंच मार्गदर्शन घेताय.
हो हो हो, त्यांचं मार्गदर्शनाखाली आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, लक्षात घ्या की पाच सहा वर्षापासून एकाच पिकामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. अक्षय सागर साहेबांच्या माध्यमातून एकच शेतकरी एकाच जमिनीमध्ये सातत्यपूर्ण चारशे ग्रॅम ते सहाशे ग्रॅमची फळं ही बिना डागी घेणं आणि तेही जसं आता जगताप साहेब आपल्याला म्हटले तीस पस्तीस फवारण्यामध्ये हे सगळं उत्पादनं आणणं आणि ह्याच्यामुळं सगळ्यामध्ये खर्च कमी असणं, जमिनीची सुपीकता टिकून ठेवणं आणि जास्तीत जास्त क्वालिटीची फळं ही काढणं, त्याच्यामुळं मार्केटमध्ये स्वतः व्यापारी येऊन इथं मार्केटमध्ये माल घेऊन जातील. निश्चितच हा माल दीडशे रुपयाच्या किलोनी विकला जाईल आणि त्याच्यामार्फत अं, जर आपण ही सगळी झाडं बघितली तर किती असतील जगताप साहेब?
सहाशे झाड आहेत.
आणि अं, उत्पादन किती निघेल एका झाडाला?
एक अं, पंचवीस ते तीस किलो निघेल ॲव्हरेज.
म्हणजे सरासरी जर तीस किलो उत्पादन म्हटलं, सहाशे गुणिले तीस साहित्री अठरा,
हो.
अठरा टन.
अठरा टनाच्या आसपास. आणि जर आपण दीडशे रुपये रेट पकडला तर पंधरा दोन्ही तीस, म्हणजे सरासरी पंचवीस लाख रुपयाचं उत्पादन हे माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. निश्चित तीन चार लाख रुपये त्याचा खर्च झालेला आहे. एकदम कमी खर्चामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन मिळवण्याची किमया ही महाराष्ट्र कृषी उद्योगच्या माध्यमातून सातत्यपूर्ण कामगिरी करणारे आमचे जगताप साहेब आहेत. निश्चितच अशी जर कुणाला किमया साधायची असेल तर त्यांनी आपल्या अक्षय सागर साहेबांच्या महाराष्ट्र कृषी उद्योगमध्ये भेट द्या आणि निश्चितच पुढच्या प्रत्येक बहारामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा कमीत कमी खर्चामध्ये प्रयत्न करा. सध्या तरी आपण इथं तुर्तास थांबूया. निश्चित भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.